आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे. आता हा जो रस्ता आहे इथून आपल्याला असंच वर चालत जायचं आहे. या मंदिरामध्ये आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे एका समोरून दिसणारा हा व्ह्यू. तर हा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो मी. आत्ता आपण बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तर तुम्ही संध्याकाळी येऊ नका. तर या ठिकाणी हे जे विहंगम दृश्य आहे त्या पद्धतीने आपण निघालोय भाळवणीकडे. तिथे एक छोटीशी बारव आहे, ती बारव बघू आणि तिथून पुढे आपण जाईल टाकेश्वर या ठिकाणी. तर आपण आत्ता पोचलोय भाळवणी या गावाच्या जवळ आणि त्या ठिकाणी बघताल तर एक सुंदर महादेवाचं मंदिर आहे असं मला एक सांगितलं एका व्यक्तींनी पाठीमागं थांबलेलं आहे. तर आपण आत्ता पोचलेलो आहे या ठिकाणी. ही आहे भाळवणी येथील बारव. तर ही अख्खी दगडामध्ये बांधलेली बारव आहे. गुगल मॅपच्या दृष्टीने आपण आलो आणि आपण आपली गाडी तिकडं लांब कुठेतरी लावली आणि इकडून चालत आलो. तर ॲक्च्युली समोरच रोड आहे, इथून तुम्ही डायरेक्टली इथंपर्यंत येऊ शकता, इथून ही बारव पाहू शकता. तर आपण आता खाली जाऊया आणि बघूया बारव कशी आहे. इथं इथं आल्यानंतर आवाज घुमतोय, सगळा जो आवाज आहे तो घुमतोय. एक पायरी उतरली तरी आवाज घुमायला चालू झाला आहे. आणि या ठिकाणी वरती जर तुम्ही बघसाल तर या ठिकाणी कदाचित तिकडून पाणी वरती उपसायचं आणि तिकडे सोडायचं आणि तिथून असं पाणी इकडं इथंपर्यंत येईल अशी सोय केलेली आहे. आणि ह्याचं पण डिझाईन बघसाल तर एकदम प्रॉपर डिझाईन केलेलं आहे सगळ्या गोष्टी. आता हे सगळं गवत वगैरे वाढलं आहे पण आहे छान आहे सगळं. तर आपण तुम्हाला आता बारव दाखवतो की ही बारव कशी आहे. आतमध्ये पाणी आहे, कमी पाणी, एकदम थोडंसं पाणी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं देवळ्या केल्यात छोट्या छोट्या, छोट्या म्हणजे बऱ्याच मोठ्या आहेत. इथं केली, वरती केली, या ठिकाणी पण आहे. इथंपर्यंत प्रॉपर डिझाईन केलेलं आहे. खाली एकदम साधीसुधी बारव आहे. हे बघा, तर अशी ही बारव आहे इथं, छान आहे. इथून जवळपास इथून खालून बांधकाम केलेलं आहे दगडावरती. इथं खाली पाषाण आहे, याच्यावरती हे असं दगडाचं बांधकाम केलेलं आहे. आणि तिकडं पण सेम तसंच आहे. आणि त्या साईडला त्या साईडला बघसाल, इथून याच्यावरतून जावं लागेल आपल्याला. तर त्या साईडला गेल्यानंतर तिकडून तो व्ह्यू बघायला मिळेल. तिकडून कदाचित जायसाठी रस्ता असेल. तिकडं गवत खूप वाढलेलं आहे, तिकडं जायलाच येत नाही आहे. आपण जास्तीत जास्त इथून इथंपर्यंत जाऊन हा व्ह्यू बघू शकतो. पाठीमागे यासाठी परत परत रिव्हर्स गिअर टाकावं लागतोय, असं यावं लागतंय आपल्याला. असं काही नाही, तुम्ही वळून पण येऊ शकता. माझ्या पाठीवर बॅग आहे म्हणून <laughs> मी तसं आलो. असो, तर ही आहे भाळवणी येथील बारव. छान आहे, रोडवरती आहे. कधी या साईडला आला तर आवर्जून आवर्जून ही विहीर बारव बघू शकता जर आवड असेल तर. तर त्या मेन हायवेवरून आता आपण ढोकी हे जे गाव आहे इथं कमान लावली बाहेर एक, तर त्या कमानीतून आपण आतमध्ये आलो, कारण तिथं बोर्ड बघितला आपण आणि मॅपमध्ये ह्या अख्ख्या डोंगराला वळसा घालून एक रोड दाखवतोय. तो जवळपास आठ किलोमीटर तिकडून डिस्टन्स आहे आणि इथून जवळपास इथून रोड दाखवत नाही. ते पाठीमागं मुलांना विचारलं की मंदिराकडे जायला रस्ता, तर त्यांनी सांगितलं गावातून गेल्यानंतर दोन रस्ते लागतात, तर कच्च्या रस्त्याने जा, मंदिरापर्यंत तुम्हाला गाडी जाईल असं त्यांनी सांगितलं. आता इथून एक किलोमीटर जा असं त्यांनी बोर्ड लावलेला आहे. तर या गावातल्या एका शॉर्टकट रस्त्याने आपण चाललेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक दीड किलोमीटरच अंतर लागेल. तुम्ही तिकडून जर गेलात मेन रोडने तर तुम्हाला जवळपास एक सात ते आठ किलोमीटर जास्त अंतर जावं लागेल. तर इथं गावात पण जागोजागी बोर्ड लावलेले आहेत की मंदिराकडे जायचा कुठला रस्ता आहे म्हणून.
तर आपण आत्ता निघालेलो आहे मंदिराकडे आणि आपण आलो गावातल्या रस्त्याने. इकडं गाव आहे पाठीमागं, तर गावात रोडवरती कमांड पण लावलेली. तर त्या रस्त्याने आल्यानंतर हा रोड जो आहे तो मॅपमध्ये दाखवत नाही, पण तुम्ही आतमध्ये आला तर तुम्हाला रोड दाखवेल. तर या ठिकाणी अतिशय सुंदर दृश्य बघायला मिळालेलं आहे. सगळीकडेने डोंगर आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला बघा पाणी अतिशय सुंदर, स्वच्छ, सुंदर, निळं झार पाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे असं पाणी आहे, पाणी कमी आहे कारण पावसाळाच कमी, पाऊसच कमी पडला आहे. आणि या डोंगरावरती तिथं मंदिर आहे, इथं मंदिर आहे, लेण्यात पण आहे. आणि या साईडला पण पाणी एकदम स्वच्छ, नितळ, सुंदर पाणी. ड्रोन असताना आपल्याकडे मजा आली असती. आणि पाणी एवढं स्वच्छ आहे की आतमधले सगळे दगडं पण दिसतात, खडक. या ठिकाणी कॅम्पिंगला मजा येईल, नगर जिल्ह्यातील लोक करत असतात. तर आपण आत्ता मंदिराच्या जवळ पोचलेलो आहे आणि या ठिकाणी आपण गाडी लावली आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे. आता हा जो रस्ता आहे इथून आपल्याला असंच वर चालत जायचं आहे. तर या ठिकाणी तोपर्यंत आपण पोचलेलो होता, इथून एवढंच राहिलं आहे. आता आपण या रस्त्याने आलो आणि गाडी लावली इथे आणि इथून आपण आलेलो आहे. हा थोडंसं राहिलं आहे, जास्त पायऱ्या नाही आहेत, थोड्याशाच पायऱ्या आहेत, पण तरी जम दमथक होते जरा. तर या ठिकाणी आता मंदिराच्या जवळ चढताना या ठिकाणी एक डाव्या हाताला एक शिल्प दिसलं मला. शिल्प आहे, कोल्हा आहे, लांडगा आहे किंवा आणखीन दुसरा कुठला प्राणी आहे, सांगा मला कमेंट करून. मला पण माहिती नाही आहे काय आहे ते, म्हणून मी तुम्हाला विचारतो आहे. थोडंच अंतर राहिलं आता. आत्ता या ठिकाणी असा एक सुंदर सीन झालेला आहे, आभाळ आलेला आहे, डॅमचा सगळा व्ह्यू इथून दिसतो आपल्याला आणि मस्त सिनिक सिनिक वाटतंय. पावसाळ्यामध्ये खूप भारी वाटत असेल. तर इथून चढत आल्यानंतर, वर चढत आल्यानंतर हे असं पहिलं मंदिर लागतं आणि याच्या आतमध्ये छोटेसे दोन शिवलिंग आहेत आणि हे वरती मंदिर आहे आपलं. इकडून पण एक रोड आहे छोटासा, कुठं जातो माहीत नाही. तर या ठिकाणी वर पोचल्यानंतर आपल्याला हा एक स्तंभ बघायला मिळतो, दीपमाळ. आणि या ठिकाणी हे सेम स्ट्रक्चर बघायला मिळतं जे आपण अजंठा वेरूळच्या लेण्यामध्ये पाहिलेलं आहे, किंवा अंबेजोगाईच्या साईडला जे आपण मंदिरं पाहिलेत तिकडं पण असं आहे थोडंफार स्ट्रक्चर. आणि या ठिकाणी बघचाल एक शिल्प आहे स्त्रीचं. इकडच्या साईडला काही नाही आहे, फक्त एवढं एकच आहे आणि त्या साईडला एक आहे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा मोठा नंदी बघायला मिळेल आणि समोर आहे महादेवाचं मंदिर आणि दोन द्वारपाल आहेत. तर या ठिकाणी आपण गेल्या वेळेस जे काही ठिकाणी असे सेम स्ट्रक्चरचे मंदिरं पाहिले होते, तर आतमध्ये पिंड नव्हती महादेवाची. तर या ठिकाणी महादेवाची पिंड आपल्याला बघायला मिळते आणि तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी अशी पिंड आहे. या ठिकाणी आपण एक दक्षिणा ठेवली आणि तुम्हाला या ठिकाणची आणखीन एक विशेष गोष्ट दाखवतो. एकच मिनिट, फ्लॅश चालू करतो मोबाईलचा. तर या ठिकाणी अशी मोठी पिंड आहे. या ठिकाणी कार्तिकेय आहे का काय, गणपती आहे हे काय माहीत नाही. आणि या ठिकाणी अशी विशेष म्हणजे हा चौरंग आहे आणि हा सगळा दगडाचा आहे. हे बघा, हा चौरंग अख्खा दगडाचा आहे. आणि त्या ठिकाणी एक रांजण आहे, जे आपण रांजण छोटंसं आता माणकेश्वरच्या मंदिरामध्ये पाहिलं तसंच या ठिकाणी पण आहे. आणि इथली पिंड जी आहे ती चौकोनी पिंड आहे. याचा आकार बघचाल चौकोनी आहे सगळं. हे पहा.
आणि इथे भरपूर घंटा बांधलेले आहेत, यात बाहेर दाखवतो तुम्हाला. तर इथून उजव्या हाताला आल्यानंतर आपल्याला हे द्वारपाल आणि त्या शेजारी वरती बरेच काही शिल्प काढलेले आहेत. त्या ठिकाणी नंतर हा एक दिवा ठेवण्यासाठी एक छोटासा स्तंभ बनवलेला आहे आणि ही एक मूर्ती आहे. आणि आणखीन विशेष म्हणजे या ठिकाणी एवढ्या मूर्ती आहेत आतमध्ये, हे बघा भरपूर मूर्त्याच मूर्ती आहेत आतमध्ये, दिसल्या. आणि याच्या कडेनी आपण प्रदक्षिणा मारू शकतो. अंधार आहे सगळा, एक ठिकाणी फल्प फक्त बल्ब लावलेला आहे, बाकी सगळा अंधार आहे. आणि <coughs> आणि या ठिकाणी आणखीन एक विशेष गोष्ट दाखवतो तुम्हाला. इथे आहे एक नंदी, तो नंदी आहे एवढा मोठा, हे बघा एवढा मोठा नंदी इथं. दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. तर या ठिकाणी एवढा मोठा नंदी तुम्हाला बघायला मिळतो. आणि या ठिकाणी एक पिंड आहे. नंदीची साईज बरीच मोठी आहे, म्हणजे एवढा मोठा नंदी आहे ना. आणि याच ठिकाणून तुम्हाला इकडं पिंडीचं पण दर्शन होतं. या ठिकाणी काही शिल्प नाही आहेत, काही मंदिरामध्ये आपण इथं पण शिल्प बघितले होते. आणि या ठिकाणी एक शिल्प आहे, हे बघा, याचं बरंच जीर्ण झालेलं आहे सगळं, पण आहे थोडंफार ओळखू येतं आहे बऱ्यापैकी. पलीकडच्या साईडला आणखीन एक खूप छान डिझाईन आहेत. या ठिकाणी नागदेवता बघा, भारी काढलेला नागदेवता. तर एवढा हा सगळा असा आतला परिसर आहे, गर्भगृह आहे, परिसर नाही आहे. आणि या ठिकाणी बघू शकता की या सगळ्या देवींच्या मूर्ती इथं काढलेल्या आहेत. आणि या ठिकाणी खाली हत्ती, नंदी असे काही शिल्प काढलेत. बाकी एवढंच मंदिर आहे आणि दोन पिलर आहेत फक्त आतमध्ये मोठे असे. या मंदिरामध्ये आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे याच्या समोरून दिसणारा हा व्ह्यू. तर हा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो. आत्ता आपण बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी चालत आल्यानंतर असा व्ह्यू बघायला मिळतो. इथून आपण वरती आलो आणि आणि या ठिकाणी हा व्ह्यू बघायला मिळतो. अतिशय सुंदर विहंगम दृश्य आहे. आत्ता आभाळ आलंय, इथं सगळी सावली पडली, अलीकडे लांबपर्यंत सावली पडलेली, बघायला खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. तुम्हाला GoProमध्ये एवढा फील नाही येणार, दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. या ठिकाणी काही झाड आहेत, भगवा झेंडा लावलेला आहे आणि वरती कदाचित लेण्या आहेत आणि या ठिकाणी मंदिर आहे. ते काका जे आहेत तिथले पुजारी आहेत. काकांनी सांगितलं पाठीमागं सगळं फॉरेस्ट आहे, तिथे चार पाच वाघ सोडलेत, त्याच्यामुळं पाच वाजता आम्ही मंदिर बंद करतो, तर तुम्ही संध्याकाळी येऊ नका. तर या ठिकाणी हे जे विहंगम दृश्य आहे हे आता तुम्ही बघता. गाडी तुमची इथंपर्यंत येऊ शकते, इथंपर्यंत गाडी येऊ शकते तुमची, पण काय नाही, जास्त खालचं पण अंतर जास्त नाही आहे, एकदम नॉर्मल आहे, चालत येऊ शकता म्हणतो. आपण त्या डॅमवरून आलो, मस्त डॅम आहे. तर असं सुंदर दृश्य, सुंदर डोंगर आणि हे असं वातावरण.